वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा तसेच तोलवा पाडा या गावातील शासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याची झाली दुर्दशा. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात असलेले पिंपळखुटा गाव या गावातील तोलवापाडा यात मोठा तोलवापाडा व लहान तोलवापाडा असे दोन पाडे तयार झाले असून मोठ्या तोलवापाड्याची लोकसंख्या 300 व लहान तोलवापाड्याची लोकसंख्या 200 असे 500 लोकसंख्या असलेले हे गाव या डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले असून या गावांमध्ये अतिशय गरीब लोक राहतात. या गावामध्ये जाण्यासाठी कुठल्याही रस्त्याची सोय केलेली नाही. तसेच जिल्हा परिषद शाळा, आरोग्य, दवाखाने, अंगणवाडी व आशा सेविका अशा कुठल्याही प्रकारची या गावात व्यवस्था नाही. या गावांमध्ये प्रसूतीसाठी महिलांची मोठी कसरत असून तेथील नागरिक लाकडाला झोळी बांधून महिलांना प्रसूतीसाठी डोंगर दऱ्यांमधून पायवाटा काढून जात असतात. एकदा दोन महिलांना प्रसूतीच्या कळा जाणवत असताना नागरिकांनी आपले जीव धोक्यात घालून त्या महिलांना मोठ्या बांबूसारख्या लाकडाला झोळी बांधून हॉस्पिटलपर्यंत नेत असताना त्या महिला अर्ध्या रस्त्यावर प्रसूत झाल्या आणि गोंडस अशा बाळांना जन्म दिला. या दोन्ही गावांच्या मध्ये एक भली मोठी रतबाई नावाची नदी वाहते. या नदीवरून जाण्यासाठी येण्यासाठी कुठल्याही प्रकारचा पूल बांधलेला नाही. तर येथील नागरिक त्या नदीवरून जाण्यासाठी लाकडी पूल तयार करून आपले जीवन धोक्यात घालून या गावच्या त्या गावाला जात असतात. परंतु प्रशासनाने याकडे अद्यापही दुर्लक्ष केलेले असून तेथील नागरिकांमध्ये शासकीय प्रशासनाबद्दल द्वेष निर्माण झालेला आहे. रस्त्यांच्या कामासाठी तेथील गावातील नागरिक यांनी कलेक्टरला निवेदन सुद्धा दिलेले असून अद्यापपर्यंत ते निवेदन कागदावरच लिखित आहे. रस्त्याचे काम मंजूर झालेले असून ते काम एका ठेकेदाराला दिलेले आहे. तो ठेकेदार काम मंजूर झाल्यापासून आजपर्यंत उडवा उडवीची उत्तरं देऊन त्या कामाला विलंब लावत आहे. जर एखाद्या पेशंट आजारी पडले तर त्या पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याकरता कुठल्याही प्रकारची ॲम्ब्युलन्स तसेच मोठे वाहन जाण्यासाठी सुद्धा पर्यायी रस्ता नाही. जर आमच्या रस्त्याची आणि गावातील सुविधांची शासनाने व्यवस्था केली नाही तर या गावातील नागरिक भावी काळात येणारे मतदान यावर बहिष्कार टाकतील, अशी तीव्र शब्दात प्रशासनावर झोड उठवली आहे. या भागातील आमदार, खासदार हे फक्त मत मागण्यासाठी येत असतात, परंतु गावात ज्या शासकीय योजना राबवायला पाहिजेत, ज्या रस्त्यांच्या समस्या आहेत, याकडे आजपर्यंत कानाडोळा होत आहे. म्हणून शासनाने या भागांची पाहणी करून तेथील नागरिकांच्या समस्या व असलेली रस्त्याची मागणी त्वरित पूर्ण करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडून या गावात राहणारे मतदान, होणारे मतदान यावर बहिष्कार टाकण्यात येईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
मी आहे सुनंदा खेमजी वसावे. मी पिंपळखुंट्या या गावातून बोलते, तोलवापाड्याहून बोलते. या गावात लोक, आता आपला भारत देश स्वतंत्र झाला नाही तेव्हापासून इथं लोक राहतात, तरीसुद्धा इकडे रस्त्याची सोय नाही. आपला भारत देश स्वतंत्र झाल्याचे 78 वर्ष झाले आहे, तरीसुद्धा इकडं काही सुविधा नाही, रस्त्याची सुविधा नाही आहे. रस्ता नसल्यामुळे इथं आजारी लोकांना इथं दवाखान्यात नेताना, घेऊन जाताना इथे फार अडचण येते. असं बांबूला बांधून घेऊन जावे लागते. असं घेऊन जाता जाता काही लोकांचा मृत्यू झाला आहे. अशा त्यात काही तीन गर्भवती महिला आहेत. त्यांचं नाव सांगते मी. असं देवकी विठला वसावे आणि <clears throat> देवी मांगा वसावे आणि विमला निमजी वसावे अशा तीन महिलांचा, गर्भवती महिलांचा मृत्यू झाला आहे. त्यात काही विषदंश लोक आहेत. त्यात जयसिंग दामजा वसावे त्यांची मुलगी तुम्ही पाहू शकतात ही आहे आणि यांची आजी ही आहे, तुम्ही पाहू शकतात. आजोबा मागे थांबले आहेत. यांना पाहण्यासाठी आता यांचे काही कोणीच नाही आहे यांचं पाहणारे. या मुली, तर मुली तुम्ही पाहू शकता की 5-6 वर्षाची असेल. अशा इथं या गावात अशी, या पाड्यामध्ये अशी प्रकारची घटना घडते. आणि तुम्ही असे अजून अंगणवाडीचा प्रश्न आहे की अंगणवाडी इकडं लांब आहे. इकडं मुलांना काही आहार पोषण घेण्यासाठी लांब जावे लागते. 3 ते 3, 3.5 किलोमीटर लांब जावे लागते त्यांचं. त्यामुळे इकडं मुलांना पोषण आहार घेता येत नाही. अशा आशा वर्कर, अंगणवाडी आम्हाला दुसऱ्या पाड्याचीच सहारा घ्यावा लागतात. आणि तुम्ही पाण्याची सोय अशी आहे की पाणी असं तिकडं लांब नदीवरून घ्यावे लागते. थोडंसं महिलांना 1 ते 1.5 किलोमीटरवरून पाणी यावे लागते. अशी पाण्याची सुद्धा असं हेडपंप, विहिरी काहीच नाही आहे. असं 300पेक्षा जास्त लोकसंख्या आहे या गावामध्ये, तरीसुद्धा इकडं पाण्याची एकच ठिकाणी सोय आहे, ती तिकडनं पाणी यावं लागतं. आणि अशा प्रकारे अशा या पाड्यामध्ये अशा अशा प्रकारची घटना घडतात आणि माझे दोन शब्द संपव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.